आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की आता येणाऱ्या 2 ते 3 महिन्यामध्ये विधानसभेचं इलेक्शन होऊ घातलेलं आहे आणि त्याच अनुषंगाने नगर जिल्ह्याची जबाबदारी आत्ता आढावा घेण्यासाठी माझ्याकडे देण्यात आलेली आहे. आणि म्हणून कालपासनं मी नगर जिल्ह्यातले सगळे विधानसभेमध्ये जाऊन तिथल्या स्थानिक लोकांशी, पदाधिकाऱ्यांशी आम्ही चर्चा करतोय. संघटनेच्या दृष्टिकोनातनं आपली कशी तयारी आहे किंवा तिथल्या स्थानिक अडचणी काय आहे या सगळे विषय समजून घेऊन त्याची नोंद करून प्रदेशाकडे आम्ही हे पाठवणार आहे. आणि त्याच अनुषंगाने आजची आपली बैठकसुद्धा इथे झालेली आहे. आपले आमदार बाळासाहेब तसेच आपले जिल्हा अध्यक्ष इथे विठ्ठलराव, सगळे पदाधिकारी, आपले स्थानिक सगळे पदाधिकारी आज ह्या बैठकीमध्ये उपस्थित होते. आणि शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या तळागाळापर्यंत कशा पोहोचतील याच्यासाठी सुद्धा आज नियोजन आम्ही करायला लावलेलं आहे.
आज राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून आज एक उमेदवार या ठिकाणी तयारीला लागल्याचं सांगतो आहे, तर त्याबद्दल काय सांगणार?
ते बघा, आता मी असंच सांगेल ह्या संदर्भामध्ये इच्छुक किती जण असू शकतात, पण शेवटी निवडणुका ह्या महायुतीमध्येच लढल्या जाणार आहे. तिघं पक्ष एकत्रच लढणार आहे आणि ही जागा आधीपासनं भारतीय जनता पार्टीच लढवत आलेली आहे, तर नक्कीच ही जागा पुढे पण भारतीय जनता पार्टीच लढवेल.
पण त्या त्या पक्षाची नाराजी पुढील काळात आपण कशी दूर करणार?
नाराजीचा विषय नाही बघा, एकदा वरच्या नेत्यांनी सांगितल्यानंतर नाराजीचा विषय येत नाही. आज प्रत्येक कार्यकर्त्याला, म्हणजे तो शिंदे गटाचा असो किंवा अजितदादाच्या गटाचा असो किंवा भारतीय जनता पार्टीचा असो, सगळ्यांना मिळून काम करायचं आहे आणि विधानसभेमध्ये महायुतीच्या जास्तीत जास्त जागा निवडून आणायच्या.